आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
तताणी येथे वाघदेव नागदेव यात्रा उत्सव शांततेत संपन्न. परिसरातून यात्रेला चांगला प्रतिसाद. आज रंगणार कुस्त्यांची दंगल. बागलाण तालुक्यातील आदिवासी पश्चिम पट्ट्यातील तताणी येथे सालाबादाप्रमाणे वाघदेव नागदेव यात्रेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने कबड्डी स्पर्धा, लोकनाट्य तमाशा, कुस्त्यांची दंगल अशा विविध कार्यक्रमाची रूपरेषा करण्यात आली. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. कबड्डी स्पर्धेमध्ये जिंकणाऱ्या संघाला पारितोषिक देण्यात आले. तसेच रात्री सापुतारा येथील लोकनाट्य तमाशा सादर करण्यात आला. यावेळी परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज गुरुवार रोजी दुपारी तीन वाजता कुस्तीची भव्य दंगल होणार आहे. तरी परिसरातील पैलवानांनी कुस्त्यांची दंगलमध्ये सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन तताणीचे लोकनियुक्त सरपंच गजानन ठाकरे यांनी केले. या यात्रा उत्सव काळात सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सटाणा पोलिसांनी बंदोबस्ताचे चोख नियोजन केले होते. बागलाण वृत्तांतासाठी भास्कर बच्छाव.